आज आनंदी आनंद वाटला, आज आनंदी आनंद वाटला. एकादशीचा दिवस, एकादशीचा दिवस, साधू संताला उपवास, साधू संताला उपवास. विठ्ठला विठ्ठला आज आनंदी आनंद वाटला. विठ्ठला विठ्ठला आज आनंदी आनंद वाटला. द्वादशानी पाया खांदीला, नामदेवानी पाया खांदीला, काम केले भरपूर माझे मायार पंढरपूर. काम केले भरपूर माझे मायार पंढरपूर. ज्ञानदेवानी भिंती रचिल्या, ज्ञानदेवानी भिंती रचिल्या, रंग भरपूर माझे मायार पंढरपूर. रंग भरपूर माझे मायार पंढरपूर. तुकारामानी कळस केला, तुकारामानी कळस केला, अभंगलेले भरपूर माझे मायार पंढरपूर. अभंगलेले भरपूर माझे मायार पंढर. राधे तुझ्या पायी गेल्या माझ्या गाई, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही. माझ्या गोंगडीची घडी, माझ्या गोंगडीची घडी, गाया गेल्या पहिल्या थडी, गाया गेल्या पहिल्या थडी. राधे तुझ्या पायी गेल्या माझ्या गाई, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही. माझ्या गोंगडीचा रंग भेट देतोय पांडुरंग. राधे तुझ्या पायी गेल्या माझ्या गाई, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही. माझ्या गोंगडीची दशी, माझ्या गोंगडीची दशी, गाया गेल्या येशी पशी, गाया गेल्या येशी पशी. राधे तुझ्या पायी गेल्या माझ्या गाई, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही. माझ्या गोंगडीचा दोरा, माझ्या गोंगडीचा दोरा, गाया गेल्या घरू घरा, गाया गेल्या घरू घरा, राधे तुझ्या पायी गेल्या माझ्या गाई. सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही, सांग राधे सांग घोंगडी देशील का नाही. रोज रोज घाली धिंगाणा कृष्ण ताना, रोज रोज घाली धिंगाणा. कोणी म्हणे सडा टाकी, कोणी म्हणे रांगोळी मोडी. बाळताना रोज रोज घाली धिंगाणा कृष्ण ताना, रोज रोज घाली धिंगाणा. कोणी म्हणे गायला पेतो, कोणी म्हणे वासरो सोडितो. बाळताना रोज रोज घाली धिंगाणा कृष्ण ताना, रोज रोज घाली धिंगाणा. कोणी म्हणे कडी तोडी, कोणी म्हणे मडके फोडी, कोणी म्हणे कड्या तोडी, कोणी म्हणे मडके फोडी. बाळताना रोज रोज घाली धिंगाणा कृष्ण ताना, रोज रोज घाली धिंगाणा. पेरिली मका माझ्या गुरुनी पेरिली मका, साधू संताला मारा हाका. माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला, माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला. माझ्या गुरुनी पेरिली साळ, माझ्या गुरुनी पेरिली साळ, साधू संत वाजिती टाळ, साधू संत वाजिती टाळ. माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला, माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला. माझ्या गुरुनी पेरिली मेथी, माझ्या गुरुनी पेरिली मेथी, साधू संत वाजिती पोथी, साधू संत वाचिती पोथी. माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला, माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला. माझ्या गुरुनी पेरिले गहू, माझ्या गुरुनी पेरिले गहू, साधू संताला घाला जेवू, साधू संताला घाला जेवू. माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला, माझ्या गुरुनी नंबर पेरलाय ग राम माझ्या हृदयी भरला. रामकृष्ण. तुळशीला आणू गोटे, तुळशीला करुवटे, तुळशीला करुवटे, रंदवनी तुळस माय कोणी ग लाविली, वारियाच्या झुरुळकीन हळूच डवलली, वारियाच्या झुरुळकीन हळूच डवलली. तुळशीला आणू पाणी, तुळशीला घालू पाणी, पाप गेले रानुवनी, पाप गेले रानुवनी.
रंदवनी तुळस माय कोणी ग लाविली, वारियाच्या झुरुळकीन हळूच डवलली. तुळशीला लावू बुका, तुळशीला लावू कुकू, तुळशीला लावू कुकू. सेवा करून गेली सकू, सेवा करून गेली सकू. रंदवनी तुळस माय कोणी ग लाविली, वारियाच्या झुरुळकीन हळूच डवलली. रंदवनी तुळस माय कोणी ग लाविली, वारियाच्या झुरुळकीन हळूच डवलली. तुळशीला लावू गंध, तुळशीला लावू गंध. सेवा करून गेले गोविंद, सेवा करून गेले गोविंद. रंदवनी.